शुक्रवारी पौष महिन्यातली आणि वर्षातली पहिली एकादशी तिथी असणार आहे. एकादशीला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या पूजनाला अत्यंत महत्व आहे. म्हणून जर तुम्हाला मुलांच्या प्रगतीसाठी, यशप्राप्तीसाठी, त्यांचं चिडचिड हट्टीपणा दूर करण्यासाठी किंवा इतर कोणत्याही अडचणीसाठी उपाय करायचा असेल तर या दिवशी स्नानादी झाल्यानंतर देवघर स्वच्छ करून घ्या. देवपूजा करताना बाळकृष्णाच्या मूर्तीला अभिषेक घातल्यानंतर पिवळे वस्त्र, पिवळी फुलं, पिवळी फळं आणि पिवळे चंदन आणि तुळशी पत्र अर्पण करा. धूप आणि कापूर लावून घ्या आणि एक तुपाचा दिवा शक्य असेल तर लावा, नसेल तर तेलाचा दिवा एका ताटामध्ये स्वस्तिक काढून त्यावरती तो दिवा ठेवायचा आहे. तुमचा दररोजचा दिवा सोडून हा दिवा वेगळा लावा आणि या दिव्याची सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू अक्षता लावून पूजा करावी आणि श्री सुक्तम आणि विष्णू सहस्त्रनामाचं पठण करा किंवा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचाही जप करू शकता. दिवा प्रज्वलित करा, आरती करा आणि मनातली इच्छा पूर्ण व्हावी म्हणून प्रार्थना करा. विज्ञान कितीही पुढे गेलं असेल तरी कधी कधी ईश्वरचरणी शरण जावंच लागतं. त्यामुळे कर्म आणि प्रयत्न करत राहा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडली तर सबस्क्राईब करा.